आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी आहे वाल्मिक कराड याच्या संदर्भात. वाल्मिक कराडला घेऊन सीआयडी केजकडे रवाना झाली आहे. वाल्मिक कराडला रात्री कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराड अखेर पोलिसांना शरण आला. पुण्यामध्ये वाल्मिक कराड हा पोलिसांना शरण आला, सीआयडीला शरण आला. त्यानंतर सीआयडीनं वाल्मिक कराडला घेऊन केजकडे रवाना झालेत आणि रात्री वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणी आणि इतरही गुन्ह्यांमध्ये वाल्मिक कराड याच्यावर संशय आहे आणि त्या पार्श्वभूमीवर गेल्या अनेक दिवसांपासून सीआयडीची पथकं वाल्मिक कराड याचा शोध घेत होते. अखेर वाल्मिक कराड स्वतःच सीआयडीला शरण आला. पुण्यामध्ये हा वाल्मिक कराड सीआयडीला शरण आला. त्यानंतर आता वाल्मिक कराडला घेऊन सीआयडीचे पथक हे केजकडे रवाना झाले आणि रात्री वाल्मिक कराडला कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. तर गेल्या काही दिवसांपासून संतोष देशमुख हत्या प्रकरणी वातावरण हे राज्यातलं तापलंय. तर याबाबत आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे यांनी, पाहूयात.
पुणे सीआयडी मध्ये वाल्मिक कराड जे की खंडणी दोन कोटीच्या खंडणीमध्ये आरोपी आहेत, त्यांनी पुणे सीआयडी कडे शरणागती पत्करलेली आहे. एकंदरीत बघू शकतो आपण की मोठ्या संख्येने जे आहे समर्थकासहित ते सीआयडीच्या कार्यालयावर गेले होते आणि आता पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आता त्यांना केजच्या जिल्हा सत्र अतिरिक्त न्यायालयामध्ये जे आहे ते या ठिकाणी हजर करणार आहेत. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. सुरक्षेचा मोठा प्रश्न या ठिकाणी आहे. ज्यावेळेस वाल्मिक कराड यांना या ठिकाणी आणता आणणार त्यावेळेस देखील मोठा लोक या ठिकाणी असणार आहेत, त्याच्यामुळे सुरक्षेचा मुद्दा देखील पोलिसांनी लक्षात घेतलेला आहे. मोठा फौजफाटा जो आहे तो पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे. कोर्टासमोर वाल्मिक कराड यांना ज्यावेळेस हजर केलं जाईल तो कोर्ट कशा पद्धतीचा निर्णय त्यांच्या संदर्भामध्ये घेत हे याकडे आपलं लक्ष असणार आहे. उद्धव मोरे, Jai Maharashtra, बीड.
बीडचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडच्या शरणागतीनंतर आता पुढे कारवाईची प्रक्रिया कशी असेल त्यावर एक नजर टाकूयात. चौकशीनंतर कराडला अटक करणार. खंडणी प्रकरणामध्ये अटक होण्याची शक्यता आहे. कराडवर अजामीनपात्र गुन्हा दाखल होणार आहे. ट्रान्झिट रिमांड घेऊन पुणे कोर्टात हजर करण्याची शक्यता आहे. वैद्यकीय तपासणी करून केज कोर्टामध्ये नेण्याची शक्यता आहे.
तर वाल्मिक कराड कोण आहे त्यावर एक नजर टाकूयात. वाल्मिक कराड सुरुवातीला गोपीनाथ मुंडेंच्या घरी कामाला होता. त्याच दरम्यान वाल्मिकची धनंजय मुंडेंचे वडील पंडित मुंडे यांच्याशी जवळीक झाली. दोन हजार नऊ मध्ये धनंजय मुंडेंच्या विधानसभा उमेदवारीसाठी कराडनं हट्ट पकडला. त्यानंतर वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा मित्र बनला. मुंडे कुटुंबात फूट पडल्यावर कराड धनंजय मुंडेंसोबत गेला. वाल्मिक कराड परळीमध्ये विद्यानगर शाखेतून नगरसेवक बनला. कराड हा परळी नगरपालिकेचा प्रभारी नगराध्यक्ष सुद्धा होता. पंधरा वर्ष प्रत्येक विधानसभा निवडणुकीत कराडनं धनंजय मुंडेंचा कारभार पाहिलाय. पंचवीस वर्षात कराडवर एकूण चौदा गुन्हे दाखल आहेत. कराडवर खंडणी, फसवणूक, मारामारीसह खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा देखील दाखल आहे. कराडवर मस्साजोगमधील पवन ऊर्जा कंपनीकडे दोन कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. कराड मस्साजोगमधील प्रकरणानंतर फरार होता.